महाराज म्हणतात की आपल्यापेक्षा वेगळा स्वभावाचा माणूस जर आपल्याला भेटला तर त्याच्याबद्दल मनात शंका वाटते, पण आपल्या विचारासारखा जर माणूस भेटला तर त्याला भेटून आपल्याला आनंद वाटतो. तर विषमाची शंका वाटे सारिके भेटे तरी सुख, म्हणून या चोरीले जना आपुल्या राना एकांती, दुजी अशी कळो नये जया सोय नाही हे, तुका म्हणे मोकळे मन नारायण भोगाशी. तर भिन्न स्वभाव असलेल्या मनुष्याशी व्यवहार करताना आपल्या मनामध्ये शंका उत्पन्न होते की तो मनुष्य कसा आहे की, परंतु आपल्यासारख्या स्वभावाचा आपल्या विचाराचा माणूस भेटला की आपल्याला आनंद वाटतो आणि त्याच्याशी आपण गप्पा मारतो. म्हणून तरी त्या गवळणी घरातील लोकांना न सांगता एकांतात श्रीकृष्णाला भेटायला वृंदावनामध्ये आल्या होता. कारण ज्यांना हरिसुखाचा अनुभव नाही आणि त्या लोकांना काय बळ बरं कळणार आहे असा त्यांचा हेतू होता. तुकाराम महाराज म्हणतात नारायणाचा सुखभोग घेण्याविषयी कल्पना विरहित मोकळे मन असावे लागते, म्हणजे खरा आनंद प्राप्त होतो. आणि म्हणून ईश्वराच्या प्राप्तीसाठी आपल्याला सुद्धा मनामध्ये दृढ भाव ठेवावा. रामकृष्ण हरी.